काँग्रेस नेत्या रश्मी बर्वे यांच्या जात वैधता प्रमाणपत्र प्रकरणाची सुनावणी मंगळवारी पूर्ण झाली. न्यायालयानं दोनही बाजू ऐकून घेत निर्णय राखून ठेवला आहे. या संदर्भात न्यायालय गुरुवारी अंतिम निर्णय देणार आहे. बुधवारी मुंबई उच्च न्यायालयाच्या nagpur खंडपीठात काँग्रेस नेत्या आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रश्मी बर्वे यांच्या जात प्रमाणपत्र वैधतेवर सुनावणी झाली. न्यायालयात न्यायमूर्ती अविनाश घरोटे आणि न्यायमूर्ती मुकुलिका जवळकर यांनी दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर आता निर्णय राखून ठेवण्यात आला आहे. गुरुवारी सकाळी साडेदहा वाजता या प्रकरणी अंतिम निकाल देण्यात येणार आहे. रामटेक येथील काँग्रेस उमेदवार रश्मी बर्वे यांचं जात प्रमाणपत्र जिल्हा पडताळणी समितीनं फेटाळलं होतं. त्यानंतर बर्वे यांना उमेदवारी गमवावी लागली. त्यांच्या जागी त्यांचे पती श्याम बर्वे यांना रामटेकमधून उमेदवारी देण्यात आली. तर या प्रकरणात रश्मी बर्वे यांचं जिल्हा परिषद सदस्यत्व देखील रद्द करण्यात आलं.